नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. 26 एप्रिलला स्वामी पुण्यतिथी आहे. स्वामी पुण्यतिथीनिमित्त आपण गुरुचरित्र पारायण करायचं असतं. सप्ताह काळ आहे 20 एप्रिल ते 26 एप्रिल. या सप्ताह काळात आपल्याला पारायण करायचं असतं. पारायण तुम्ही घरात करू शकता किंवा केंद्रात मठात जाऊन पारायण केलं तरीही चालतं. गुरुचरित्र पारायण सप्ताह काळात आवर्जून सहभागी व्हावं. पारायण केल्याचं पुण्य आपल्या पदरी पाडावं. गुरुचरित्र हा ग्रंथ दिव्यशाली आहे. याला पाचवा वेद मानलं गेलं आहे. गुरुचरित्र पारायण कसं करावं, कोणते नियम पाळावेत, पारायण काळातले आधीचे आणि नंतरचे नियम कोणते, काय खावं काय खाऊ नये याची सविस्तर माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. व्हिडिओ आवर्जून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.